लक्ष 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 लक्ष.
महाशिवरात्री निमित्त जनार्दन स्वामी कुटियामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन. निफाड गावातील उदगाव रोड येथील श्री राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी आश्रम कुटिया येथे महाशिवरात्री निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. राष्ट्रसंत जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांचे कृपापात्र शिष्य आणि निफाड व अंदरसूल आश्रमचे महंत परमपूज्य स्वामी गणेश गिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात पार पडला. महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर रुद्राभिषेक, महामृत्युंजय जप, शिवमहिम्न स्तोत्रपठण, भजन कीर्तन तसेच महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. पहाटे शिवलिंग अभिषेक आणि विशेष महाआरतीने उत्सवाची सुरुवात झाली. शेकडो भाविकांनी अभिषेकात सहभागी होत दूध, मध, दही, बेलपत्र आणि गंगाजल अर्पण करून भगवान शंकरांची पूजा केली. विशेष म्हणजे याच ठिकाणी यापूर्वी राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी यांचा 75वा अमृत महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला होता. यावेळी परमपूज्य महंत गणेश गिरीजी महाराज यांनी नुकत्याच प्रयागराज येथे पार पडलेल्या सोहळ्यात स्वामी शांतिगिरी महाराज यांना जगद्गुरू पदवी मिळाल्याबद्दल त्यांचे अभिनंदन केले व त्यांना शुभेच्छा दिल्या. या पवित्र सोहळ्यासाठी निफाड आणि परिसरातील नागरिकांनी तसेच विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित व्यक्तींनी उपस्थिती लावली. महाशिवरात्री निमित्त झालेल्या या धार्मिक सोहळ्यामुळे संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणाने न्हावून निघाला. यावेळी परमपूज्य महंत गणेश गिरीजी महाराज म्हणाले, महाशिवरात्री हा केवळ उत्सव नसून आत्मशुद्धीचा आणि शिवतत्वाच्या साधनेचा दिवस आहे. भगवान शिव हे संहारकर्ते असले तरी तेच कल्याणकारी देखील आहेत. त्यांच्या उपासनेमुळे जीवनात सकारात्मकता आणि आत्मिक शांती प्राप्त होते.
जय जनार्दन. आपलं राष्ट्रसंत जनार्दन स्वामी आश्रम आणि निफाड पूर्णकुटी अमृतेश्वर महादेव मंदिर प्रमोद स्वामी जनार्दन स्वामींच्या एक संकल्पानुसार प्रमोद स्वामी माधवगिरी बाबा यांनी या मंदिराची उभारणी केली. समस्त ग्रामस्थ मंडळ निफाड यांनी सहकार्य करून या वास्तूची फार मोठी उभारणी केली. नंतर गेले कित्येक वर्षापासून या ठिकाणी शिवरायाचा महोत्सव साजरा होत आहे. श्रावण महिन्यामध्ये महिनाभर अभिषेक या ठिकाणी होत असतो आणि शिवरात्री विशेषतः या भगवान शंकराची चार पडला चार प्रकारची पूजा केली जाते. पहिला परत 6:15ला सुरू होतो, त्या टायमाला अभिषेक सुरू होतो. नंतर दुसरा 9:15ला आणि तिसरा परत 12:15 आणि चौथा 3:15 असे चार पर अभिषेक असतो. उशाच्या रसाचा, दुधाचा, ज्याची जी मनकामना इच्छा असेल ती पूर्ण होण्यासाठी अनेक प्रकारचा या द्रव्याने अभिषेक केला जातो आणि फार मोठे भक्तमंडळ रात्रभर या ठिकाणी जागरण करतात, भजन पूजन करतात. <clears throat> 50-60 महिला या उपस्थित राहतो अभिषेकाला, यजमान पण बसतात. एका एका अभिषेकाला 4 ते 5 जोड्या यजमान अभिषेकाला या ठिकाणी बसतात. अशी काही वर्षाची परंपरा आहे आणि लोकांना या ठिकाणी फार मोठा आनंद होत असतो. लोकांना फार मोठी अनुभूती आहे या स्थानाची. बाबाची या जनार्दन स्वामीचं या ठिकाणी बघा अमृत महोत्सव 1989 साली या ठिकाणी साजरा झाला. 75 वाढदिवस आपण जे म्हणतो त्यांची या ठिकाणी ते तुलादान केली, ती वास्तू पण या ठिकाणी ठेवली आहे. म्हणून असे पवित्र स्थान आहे या ठिकाणी. आणि म्हणून या ठिकाणी अनेक विविध वार्षिक कार्यक्रम असतात आणि उत्सव असतात. असं हे पवित्र स्थान आहे बाबाईचं. या ठिकाणी आपली त्रिकाल पूजा पाठ चालू असते.
नुकताच प्रयागराज येथे कार्यक्रम संपन्न झाला. त्या ठिकाणी स्वामी शांतिगिरी महाराज यांना जगद्गुरू ही पदवी बहाल करण्यात आली. याबद्दल काय सांगाल?
आम्हाला फार आनंद झाला. आमच्या परिवारातले एक संत फार मोठे आमचे गुरुजी जनार्दन स्वामी होते. आमचे जनार्दन स्वामीचं प्रमुख स्वामी शांतिगिरी बाबांनी भारतभर न विश्वभर नाव त्याने केलं. गुरुचं कार्य वाढलं, वाढता धर्म केला आणि गुरु शिष्य पण सिद्धी नेले. असं मोठं कार्य केल्यानंतर जे आमच्या जे गुरुबंधू, ज्येष्ठ गुरुबंधू, गुरु समान आमचे गुरु समान असतात आणि आमच्या त्यांना जे पद भेटलं जगद्गुरू, त्यांनी जे आमच्या गुरुमाऊलीची सेवा केली त्या सेवेचं फळ आहे. नवे नवे आमच्या गुरु महाराजाचे पद भेटलं, कारण गुरुच्या गादीवर असलं तर गुरु समान मानावा असा नियम आहे शास्त्राचा. म्हणून आमच्या गुरुला किंवा महाराजांना भेटलं तर आमच्या गुरुला ते पद भेटलं. त्यापेक्षा आम्हाला फार मोठा आभाळा एवढा आनंद आम्हाला ते असं फार मोठा झाला आहे. फार मोठा आहे. आणि आम्ही संपूर्ण गुरुबंधू, आमच्या कोणता परत कोणात क्लेमेश नाही, कोणात भेद नाही, काही नाही. आमचं सगळ्यांचं एक हेतू आहे, आमचं फक्त जनार्दन स्वामीचं कार्य जगभर व्हावा, प्रत्येक जीवापर्यंत बाबाचं कार्य पासावा आणि त्या कार्यातून प्रत्येक जीवाचा उद्धार व्हावा, ही आमची सर्व संन्यासी गुरुबंधूची आमच्या सगळ्यांची ही जी इच्छा आहे. हा मला फार त्या गोष्टी आनंद आहे.
Nashik Laksh news bureau report, Nashik.